नमस्कार सर्वांना. गरुड पुराणामधील काही गूढ असे रहस्य आपण पाहत आहोत. तर आज पाहूया नरक आणि स्वर्ग यांच्यामधलं खरं सत्य काय आहे. तर नरक आणि स्वर्ग म्हणजे खरंच वेगळी ठिकाणं आहेत का, की ते आपल्या कर्मांचाच परिणाम आहे? गरुड पुराण यातलं सत्य उघड करतं. तर गरुड पुराण सांगतं, मृत्यूनंतर आत्म्याला तिच्या कर्मानुसार नरक किंवा स्वर्ग यांचा अनुभव दिला जातो. नरक म्हणजे काय? तर नरक म्हणजे फक्त शिक्षा नाही, तर पश्चातापाची प्रक्रिया आहे. जो मनुष्य आई वडिलांना दुखवतो, खोटं बोलतो, फसवणूक करतो, हिंसा करतो, गरजूंकडे दुर्लक्ष करतो, त्याला आपल्या कर्मांचा त्रास सहन करावाच लागतो. गरुड पुराणात अनेक नरकांची नावं आहेत, पण संदेश एकच आहे, दिलेला त्रास परत येतोच. मग स्वर्ग म्हणजे काय? तर स्वर्ग म्हणजे सोन्याचे महाल नाही, स्वर्ग म्हणजे आत्म्याची शांती. जो मनुष्य सत्य बोलतो, दयाळूपणे वागतो, अहंकार टाळतो, त्याच्यासाठी यमलोकही भीतीदायक नसतो आणि स्वर्ग सहज मिळतो. मग सर्वात मोठं सत्य असं आहे की गरुड पुराण स्पष्ट सांगतं, इथे कोणतीही सवलत नाही. जशी कर्म तुम्ही करणार तसंच तुम्हाला फळ मिळणार. जर नरक आणि स्वर्ग मृत्यूनंतर मिळत असतील तर आजच जीवन जे आहे त्याचं दार आहे. मग गरुड पुराण घाबरण्यासाठी मुळीच नाही, सुधारण्यासाठी आहे. आज बदललो तर उद्याची यात्रा शांत होईल. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. रामकृष्ण हरी.